Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यवतमाळ द्वारा आयोजित मनसे गरबा उत्सव 2025 समारोपीय कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यवतमाळ द्वारा आयोजित भव्य मनसे गरबा उत्सवाचा समारोपीय कार्यक्रम काल नवमीच्या दिवशी मोठ्या उत्साहात आणि थाटात पार पडला. दरवर्षी मनसेतर्फे महिलांना मोफत गरबा प्रशिक्षण देण्यात येते आणि दरवर्षी नवरात्रीत 9 दिवस गरबा उत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी मनसे गरबा उत्सवात 450 ते 500 महिलांनी आपला सहभाग नोंदविला. या सर्व महिलांना मान्यवरांच्या शुभहस्ते पारितोषिक देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी मनसे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी या मनसे गरबा उत्सवाचे आयोजन केले होते. या समारोपीय कार्यक्रमास मनसेचे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक आणि शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 20 दिवसांपासून चालू असलेल्या या गरबा उत्सवाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद आणि यश अविस्मरणीय आहे. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले, सर्व सहकारी, हितचिंतक, परीक्षक आणि स्पर्धकांचे आयोजकांनी मनपूर्वक आभार मानले. सर्व सहभागी महिलांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सचिन इंगोले, शुभम पवार, प्रियेश कराडे, नंदिनी टिचकुले, सोनम ठाकूर, अतुल वेट्टी, साईराम कवडे, संदीप मडावी, तुषार कटपेलवार, आयुष अतकरी, आकाश जयस्वाल यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.